नमस्कार. आपला देश हा कृषीप्रधान देश, त्यामुळेच शेतीची कामे कमी असतात. त्या काळात म्हणजे साधारणतः पावसाळ्यात किंवा चातुर्मासात अनेक उत्सवांची रेलचेल असते. त्यातला एक महत्त्वाचा सण म्हणजे गणेशोत्सव. गणपती, हरतालिका यांच्याशी संबंधित पत्री किंवा अनेक औषधी वनस्पती आहेत. परंपरा किंवा संस्कृती म्हणून आपण हरतालिकेच्या आणि गणेशोत्सवाच्या पूजेसाठी या पत्री स्वतः जाऊन गोळा करणे अपेक्षित आहे. पण सध्या वेळेअभावी आणि आधुनिक जीवनशैलीतल्या धावपळीमुळे बाजारात सगळे काही रेडीमेड मिळते. पण सर्वत्र आढळणारी आणि गणेशाला प्रिय असणारी, पूजेसाठीही अत्यावश्यक अशी एक औषधी वनस्पती म्हणजे दुर्वा. केवळ पूजापाठ किंवा देवाला वाहणे इतकाच या औषधी पत्रींचा किंवा वनस्पतींचा उपयोग नाही. चला तर मग आजच्या या व्हिडिओतून पाहूया दुर्वांचे महत्त्व आणि गणेशोत्सवात दुर्वा वाहण्याचे औचित्य. मी डॉक्टर स्मिता बोरा आणि arham ayurved या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. दुर्वा कषाया मधुराश्च सीता पित्ततृषारोचकवांती हंत्र्यः सदाहमूर्छा ग्रहभूतशांती श्लेष्मश्रमघ्न तृप्तिदाश्च. दुर्वा या चवीला थोड्या तुरट आणि गोडसर असतात. सेवन केल्यानंतर शरीरात त्या मधुर रसाचे काम म्हणजे पोषण आणि शमन करतात. मुख्यतः पित्तशामक, तृष्णाशामक, अरुची, मळमळ, उलटी कमी करणाऱ्या, दाहशामक, पित्तामुळे येणारी चक्कर कमी करणाऱ्या, कफनाशक, श्रमनाशक म्हणजे थकवा किंवा कष्टांमुळे येणारा क्षीण कमी करणाऱ्या. दुर्वांचा रस शरीरामध्ये तृप्तीचा भाव निर्माण करतो, म्हणजे तर्पण म्हणजे शरीरातील द्रवभागाचे, जलांशाचे म्हणजेच रस, रक्त या द्रवघटकांचे पोषण करणारे हे औषध आहे. दुर्वांची कधी कोणी लागवड करत नाही. सर्वत्र पाऊस झाला की आपोआप उगवणारी आणि चिवटपणे टिकून राहणारी ही बहुगुणी औषधी आहे. याला ग्रामीण भागात हरळी असेही म्हणतात. पूजा, सण, उत्सव या निमित्ताने मनुष्य औषधींच्या संपर्कात राहावा, त्यांचे ज्ञान टिकून राहावे अशी आपली एक सांस्कृतिक योजनाच आहे. देवाला भक्तिभावाने आपण जो नैवेद्य अर्पण करतो तोच नंतर प्रसाद म्हणून सेवनही केला जातो. त्याचप्रमाणे देवाला अर्पण केलेल्या औषधी वनस्पतींचाही वापर आपण करून घ्यावा असा हा खरं संकेत आहे.
गणेशाला दुर्वा वाहण्यामागे एक इंटरेस्टिंग कथा पण आहे. अनलासूर राक्षसाला गणपतीने गिळंकृत केले. त्यानंतर त्याला, गणपतीला आत्यंतिक शारीरिक दाह होऊ लागला. पार्वतीचे चंदन, लक्ष्मीचे कमळ यांचा उपयोग हातात धारण करून झाले, तरीही दाह शांत झाला नाही. अनेक उपाय झाले. नंतर जेव्हा कश्यप ऋषींनी दुर्वांचा रस गणपतीला पिण्यासाठी दिला तेव्हाच हा दाह शमला. म्हणजे काय, तर शरीरातलं वाढलेलं अग्नितत्व म्हणजे उष्णता, कोरडेपणा, तीक्ष्णपणा कमी करण्यासाठी दुर्वांसारखे दुसरे औषध नाही. विशेषतः तळपायांची आग होत असेल तर दुर्वांवर चालणे खूप उपयोगी पडते. गोवर, कांजिण्या, नागिण अशा उष्णतेच्या विकारात तांदूळ आणि दुर्वा वाटून लेप स्वरूपात लावले जातात. नाकातून, उलटीतून, रक्तप्रदर, मूळव्याध यापैकी कोणत्याही विकारात रक्त शरीराबाहेर जात असताना दुर्वांचा रस अतिशय गुणकारी ठरतो. गणेशोत्सवानंतर येतो शरद ऋतू म्हणजे ऑक्टोबर महिना. या काळात उन्हामुळे पित्ताचा नैसर्गिक प्रकोप होऊ शकतो. अशा पित्त प्रकोपाला प्रतिबंध करण्यासाठी म्हणून आधीच गणेशोत्सवात दुर्वांचा रस सेवन करावा अशी ही कल्पक योजना आहे. आपले सण, परंपरा यामागचे शास्त्रीय कारण अशा प्रकारे समजावून घेणे आणि त्यांचा अनुभव घेणे यामुळे आपल्या परंपरांविषयी असलेला आपला अभिमान आणखी वृद्धिंगत होईल याची मला खात्री वाटते. आपणा सर्वांना गणेशोत्सवाच्या हार्दिक आणि आरोग्यमय शुभकामना. आयुर्वेदशास्त्र दैनंदिन जीवनात प्रॅक्टिकली कसे वापरता येईल हे arham ayurved या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा हा प्रयत्न. त्यासाठीच या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल अशी आशा करते. तर या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. शुभम भवतु. धन्यवाद.